नमस्ते फ्रेंड्स, सर्वात आधी लवकरच सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सण समारंभ म्हटले की खूप सारी मज्जा आणि धमाल ही आलीच, त्याचबरोबर आली ती म्हणजे उत्सवाची तयारी. नवरात्र म्हटलं की बऱ्याच माझ्या मैत्रिणींना नऊ दिवसांचा उपवास असतो, त्यामध्येच घरातील कामेही आटपायची आहेत आणि स्वतःसाठी उपवासाच्या काही रेसिपीजही बनवायच्या आहेत. तर सर्वच माझ्या मैत्रिणींसाठी अगदी झटपट आणि काहीच वेळामध्ये तयार होणाऱ्या अशा मी आणि पोटभरीच्या अशा उपवास रेसिपीज घेऊन येणार आहे. त्यामुळेच तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर पटकन सबस्क्राईब करून टाका, म्हणजे तुम्हालाही असे छान छान उपवास रेसिपीज पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी तर इथे आपण उपवासाची पोटभरीची अशी भाकरी कशी बनवायची किंवा त्याची तयारी कशी करायची ते पाहतोय. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भगर घेतलेली आहे. आता भगरीला बऱ्याच भागामध्ये वरई असेही म्हणतात. आता एक वाटी वरईसाठी इथे मी पाव वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. आता हे दोन्हीही साहित्य आपल्याला गॅसवरती भाजायची वगैरे आवश्यकता नाहीये. हे असेच मिक्स करून एकतर चक्कीमधून तुम्ही घरघंटी जी असते ना, घरामध्ये जे पीठ दळतात तर त्या घरघंटीमध्ये हे पीठ दळून आणू शकता. कारण काय होतं ना की उपवासाच्या वेळेला नऊ दिवसांचा जो उपवास असतो तर त्या उपवासांमध्ये अगदी साबुदाणा दररोज खाल्ला जात नाही, तर त्यासाठी भाकरी हवी, भाज्याही आल्याच. त्यामुळेच घरातील जी चक्की असते घरघंटी तर ती स्वच्छ साफ करून या पद्धतीने तुम्ही अगदी बारीक स्वरूपामध्ये हे भगरीचं पीठ किंवा वरईचं पीठ दळून आणू शकता, किंवा मग मिक्सरमध्ये खूप बारीक स्वरूपामध्ये आपल्याला ही भगर किंवा वरई दळून घ्यायची आहे. आणि खूप झिरो नंबरची चाळणी जी असते, एकदम लास्ट नंबरची चाळण, तर त्याच्याने आपल्याला पावडर फॉर्ममध्ये ही जी, अ, वरईचं पीठ आहे ना तर ते तयार करून घ्यायचं आहे. असं नाही केलं तर काय होणार आहे की भाकरीला आपल्या कस येणार नाही किंवा मग ती चिवट या स्वरूपात बनणार नाही. तर चिवट आणि चिकट असं पीठ जर का हवं असेल तर पावडर फॉर्ममध्येच आपल्याला हे पीठ इथे बनवायचं आहे. आता हे जे उरलेलं पीठ आहे ना किंवा वरई आहे ना तर हे पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे आणि पुन्हा ह्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्वच पीठ तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय अगदीच बारीक स्वरूपामध्ये हे पीठ इथे तयार झालेलं आहे. आता हे पीठ जरा बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण भाकरीसोबतची झणझणीत शेंगदाण्याची चटणी आणि बटाट्याची भाजी बनवतोय. तर त्यासाठी इथे मी काही शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंगदाणे कच्चेच घेतलेले आहेत, भाजले वगैरे नाहीये. काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीठ घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त केलं तरीही चालेल. मिरच्या इथे मी जास्तच वापरलेल्या आहेत, कारण उपवास म्हटला की थोडं झणझणीतपणा हा पाहिजेच ना, कारण उपवासाच्या जेवणामध्ये तिखटाशिवाय चवच नाही.
आता यामध्ये मिरच्या आणि शेंगदाणे घातल्यानंतर मीठही घालून घ्यायचं आहे, म्हणजे ते एकसारखं असं मिक्स होऊन जातं. मिक्सरमध्ये अगदी जाडसर किंवा ओबडधोबड अशीच आपल्याला हे शेंगदाणे आणि मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. चला तर लगेचच पुढची तयारी करूया. आता हे शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी इथे मी एक जाड तळाचा असा पॅन गॅसवर ठेवलेला आहे. गॅस अगदीच खूप कडकडीत तापवायचा नाही, थोडासा हलकासा गरम करायचा. त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचा आहे आणि आपण जो शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत मिक्सरमध्ये तर ते या पॅनमध्ये या पद्धतीने घालून घ्यायचे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे सुरुवातीपासून. स्लो गॅस ठेवल्यामुळे काय होतं ना की हे शेंगदाणे जे आहेत ना ते अतिशय खरपूस या पद्धतीने भाजले जातात आणि कुठेच करपत वगैरे नाही चटणी आणि मस्त अशी कुरकुरीत ही शेंगदाण्याची चटणी बनवून तयार होते. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. या पद्धतीने बनवलेली चटणी तुम्ही दहा ते पंधरा दिवस आरामशीर स्टोअर करून ठेवू शकता आणि कधीही जेव्हा उपवास आहे किंवा जेवायला बसताना तोंडी लावण्यासाठी म्हणून ही तुम्ही शेंगदाण्याची चटणी नक्कीच खाऊ शकता. सात ते आठ मिनिटांमध्येच मस्त अशी झणझणीत आणि कुरकुरीत अशी आपली शेंगदाण्याची चटणी इथे बनवून तयार झालेली आहे. आता ही चटणी अशी थोडीशी थंड होण्यासाठी अशी प्लेटमध्ये काढून घ्यायची, म्हणजे त्याची वाफ गे-, निघून गेल्यानंतर आणखीन या चटणीचा जो कुरकुरीतपणा आहे ना तो टिकून राहतो. लगेचच त्याच पॅनमध्ये चमचमीत अशी बटाट्याची उपवासाची चटणी करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी साजूक तूप घातलेलं आहे एक चमचा. काही जिरे घालायचे आहेत. तुम्ही जर का उपवासाला जिरे खात नसाल नवरात्रमध्ये तर स्किप केले किंवा नाही घातले तरीही चालेल. आता हे जिरे जे आहेत ना अगदी कमी गॅसवरती आपल्याला असे परतून घ्यायचे आहेत आणि जिरे फुटल्यानंतर सुद्धा अगदी छान स्वाद येऊन जातो. लाल तिखट घालायचं आहे, प्लेन जे लाल मिरची पावडर असते ना तर ते इथे मी वापरलेलं आहे. तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकतात किंवा मग तुम्ही इथे लाल तिखटाच्या ऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट घातली तरीही चालेल. दोन बटाटे इथे मी अगोदरच उकडून घेतलेले होते, तर ते आपल्याला स्मॅश करून घ्या किंवा मग असे हाताने कुस्करून घेतले तरीही चालेल. असे हाताने कुस्करल्यामुळे काय होतं ना की त्याला एक वेगळ्याच प्रकारचं थोडं टेक्स्चर येऊन जातं, म्हणून इथे मी स्मॅश न करता असे हातानेच कुस्करून घेतलेले आहेत बटाटे. आता हे जे बटाटे आणि मिरची आहे ना ती आपल्याला अगदी स्लो गॅसवरती परतून घ्यायची आहे. या पद्धतीने उपवासासाठी बटाट्याची जर का भाजी बनवली ना तर मस्त अगदी अप्रतिम चवीची आणि चमचमीत अशी भाजी बनवून तयार होते. ही भाजीसुद्धा तुम्ही या नवरात्र उत्सवामध्ये रेसिपी नक्कीच ट्राय करा. थोडेसे मोठे राहिलेले बटाटे चमच्याने मी कुस्करून घेते. आता तुम्ही यावरून मस्त ताजी अशी हिरवीगार कोथिंबीर जर का खात असाल ना उपवासाला तर तीही घातली तरीही चालेल बरं का. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि अगदी छान दणकून अशी उकळी या भाजीला काढून घ्यायची आहे. पाच ते सात मिनिटांमध्येच याला उकळी छान येते आणि आता आपली उपवासाची भाजी तयार झालेली आहे, शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. आता आपण इथे गरमागरम वाफाळलेली भाकरी तयार करायला घेऊया. आता इथे आपण जे मिक्सरमध्ये बारीक पीठ तयार करून घेतलं होतं ना त्यामध्ये थोडंसं अगदी चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मग यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ज्या पद्धतीने आपण रेग्युलर भाकरीचं पीठ रगडून रगडून मळून घेतो ना त्याच पद्धतीने इथे हे पीठसुद्धा मळून घ्यायचं आहे. असं पीठ रगडून मळून घेतल्यामुळे काय होतं ना की आपली जी भाकरी आहे ना त्याला लेयर छान सुटतात आणि त्याचबरोबर भाकरी ही टम्म अशी मस्त फुगायला तयार होते. आता इथे पीठ तर मस्त मळून झालेलं आहे, लगेचच भाकरी थापून घेऊया. तर काही पोर्शन इथे मी भाकरीसाठी काढून घेतलेला आहे आणि मी अगदी दाखवते ना त्याच पद्धतीने आपल्याला इथे छान भाकरी करून घ्यायची आहे. कोरडं पीठ घ्यायचं आहे खाली भाकरी थापताना आणि एका हाताने अगदी आपण ज्या पद्धतीने नेहमीची भाकरी बनवतो ना त्याच पद्धतीने इथे ही भाकरी अगदी गोल गरगरीत अशी बनवून तयार झालेली आहे. भाकरीला अजिबात चिरा वगैरे गेलेला नाही आहेत किंवा पीठ फाटलं नाही, तुटलं नाही आहे. मस्त अशी भाकरी बनवून तयार झालेली आहे. याचं एकमेव कारण म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच की हे पीठ जे आहे ना ते चक्कीमधून किंवा घरघंटीमधून दळून आणायचं आहे किंवा मग मिक्सरमध्ये अगदीच पावडर फॉर्ममध्ये आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं आहे. तर ह्या एक दोन गोष्टी फॉलो केल्या ना तर तुमच्या ही भाकरी या उपवासाच्या मस्त अशा बनवून तयार होणार आहेत. आता भाकरीला नेहमीप्रमाणेच पाणी लावून घ्यायचं म्हणजे ती, अ, चिरत नाही किंवा तुटत नाही. पाणी लावून घेतलेली भाकरीची बाजू कोरडी झाल्यानंतर भाकरी या पद्धतीने उलटून घ्यायची आहे आणि मोठ्या गॅसवरती मस्त अशी खरपूस ही भाकरी आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. भाकरीला फुगा तर बघा काय मस्त आलेला आहे, परफेक्ट. या पद्धतीने तुम्ही तव्यावर भाजून घ्या किंवा मग गॅसवरही तुम्ही या पद्धतीने ही भाकरी भाजून घेऊ शकता, म्हणजे ती अगदीच परफेक्ट सगळ्या बाजूनी भाजली देखील जाईल. मस्त वाफाळलेली गरमागरम अशी इथे उपवासाची भाकरी बनवून तयार झालेली आहे. कोणाला विश्वासही बसणार नाही की आपण ही भाकरी वरईच्या पिठापासून बनवलेली आहे. या नवरात्र उत्सवामध्ये नऊ दिवसांच्या उपवासामध्ये अशा पद्धतीच्या भाकरीचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्कीच करा, कारण वरईमध्ये सुद्धा भरपूर असे आरोग्यदायी गुणधर्म असल्यामुळे वरई तुम्ही आहारामध्ये नक्कीच खाऊ शकता. त्याचसोबत तुम्ही इतरही भाज्या नवरात्र उत्सवामध्ये खाऊ शकता. आता ही भाकरी तर बघा इथे काय मस्त अशी भाजली गेलेली आहे, अजिबात कुठे चिरली नाही किंवा फाटली नाही आहे. आणि त्याला लेअरसुद्धा मी तुम्हाला इथे काढून दाखवते का लेअरसुद्धा काही छान आलेले आहेत मस्तच. तर मग फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची ही उपवासाची दमदमीत भाकरी आणि त्याचबरोबर झणझणीत अशी शेंगदाण्याची चटणी आणि चमचमीत अशी बटाट्याची भाजी? नक्कीच तुम्ही या उपवासासाठी ही रेसिपी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवायला मात्र विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात अशा छान छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मी ही रेसिपी जरा एन्जॉय करते, त्याचबरोबर तुम्हीही बनवून नक्कीच एन्जॉय करा. आपल्या चॅनलवरती मी भरपूर अशा उपवास रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर नक्की जाऊन बघा. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयात. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye.